जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा दाभोली नंबर एक शतकोत्तर प्रथम वर्धापन दिन सोहळा संपन्न नुकताच झाला. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी संजय नागडे नाट्यकला सम्राट प्रस्तुत खेळ पैठणीचा हा कार्यक्रम दाभोली शाळा नंबर एकमध्ये घेण्यात आला.
तीस सेकंद, तीस सेकंद, जास्तीत जास्त वाती वळायचे आहेत.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
अरे वा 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 वा, वात वातीसारखी. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
यावेळी दाभोलीतील असंख्य महिलांनी या स्पर्धेने स्पर्धेत उत्स्फूर्ततेने भाग घेऊन त्या ठिकाणी पैठणीचा आस्वाद लुटला. नागडे यांच्या कलागुणांनी आविष्कार ठरलेला हा खेळ पैठणीचा कार्यक्रम त्यावेळी साकारण्यात आला.
स्पर्धा आयोजित केली. नऊ ते दहा स्ट्रोक एकमेकात तुटलेले आहेत या ठिकाणी. हा, तो सोडा, हा तो सोडा, असं नको करू. नाही नाही, टाकू दे, खाली टाका, दुसऱ्याने टाका. हा, असं असं, बरोबर बरोबर. अरे वा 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 वा, एवढा पहिल्या पहिल्या प्रयत्नात नाही, खूप चांगला खेळत आहेत. मी पोहोचतो आहे, किमान आठच्या वर दिला पाहिजे. चौदा, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, शांततेचा करून खेळा. पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, संपले. ती गेली, गेली ती वहिनी गेली. हा, घे बाहेर.
जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा नंबर एक दाभोली शतकमहोत्सवी समिती व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीने जिल्हास्तरीय देशभक्ती व देशभक्तीपर समूहगीत स्पर्धेचे व वाचनालयन पुस्तक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले.
या स्पर्धेचा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. व्यासपीठावर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाबूराव पेडणेकर, शतक महोत्सवी समितीचे अध्यक्ष संजय नागडे, अक्षर भारती पुणे संस्थेचे अविनाश जाधव, वंदना जाधव, आंतरराष्ट्रीय व्हॉलीबॉल पंच अशोक दाभोलकर मेस्त्री, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष विनायक दाभोलकर, डॉक्टर आजगावकर, मुख्याध्यापक वीणा गंगावणे, माजी सरपंच सुचित्रा गोलतकर, तंटामुक्ती माजी अध्यक्ष तामस डिसोजा, ग्रामपंचायत सदस्य वैभव आरोलकर हे उपस्थित होते. यावेळी सहभागी संघातील वादक विद्यार्थी कलाकारांना उत्स्फूर्तपणे आंतरराष्ट्रीय व्हॉलीबॉल पंच अशोक दाभोलकर व मेस्त्री सर यांनी बक्षिसे दिली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या सर्व संघांना गौरवण्यात आले. या स्पर्धेमध्ये नामवंत सहा संघांनी या स्पर्धेत भाग घेऊन एकापेक्षा एक असे समूहगीत सादर केली व लोकांचे, ग्रामस्थांचे, पालकांचे या ठिकाणी मनोरंजन करण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण स्वप्नील गोरे व संतोष गोगटे यांनी केले, तर सूत्रसंचालन दत्तगुरू कांबळी सर यांनी केले. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शतक महोत्सवी समिती, पालक, ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी यांनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली. जिल्हा पूर्ण प्राथमिक शाळा दाभोली नंबर एक शतकोत्तर प्रथम वर्धापन दिन सोहळा हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाबूराव पेडणेकर, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती व श्री संजय नागडे, अध्यक्ष शतक महोत्सवी समिती.